माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर अकोले तालुक्यात राजूर येथील मधुकरराव पिचड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कैलासवासी पिचड यांच्या पार्थिवाचे राजूर येथील निवासस्थानी अंत्यदर्शन घेत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांनी कैलासवासी पिचड यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून त्यांचे सांत्वन केले. याप्रसंगी आमदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील, आमदार किरण लहामटे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, हेमलता पिचड, वैभव पिचड, हेमंत पिचड आदी उपस्थित होते. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे जाणे ही अतिशय दुःखद घटना असल्याचे नमूद करून फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राच्या राजकारणातील दलित, आदिवासी वंचित समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, त्यांची उन्नती व्हावी यासाठी आणि आदिवासींच्या वनजमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी ते कार्यतत्पर होते. राजकारणी म्हणून नव्हे तर एक समाजसुधारक म्हणूनही त्यांनी चांगले काम केले. आदिवासींच्या हक्कांसाठी त्यांनी काम केले. निळवंडे धरणाचं वीस किलोमीटरचे काम थांबले होते तेव्हा पिचड यांच्या माध्यमातून निळवंडे धरणाचे काम मार्गी लागले. या धरणामुळे शंभर किलोमीटरपर्यंतच्या परिसरातील शेतकऱ्यांना आज पाणी मिळत आहे. भंडारदरा धरणाला थोर स्वातंत्र्यसेनानी राघोजी भांगरे जलाशय नाव देण्यासाठी त्यांनी आग्रही भूमिका मांडली होती. ते मितभाषी, व्यासंगी आणि उत्तम वक्ते होते. विविध विषयाचं ज्ञान, व्यासंग आणि सर्वांशी संपर्क ठेवून होते. महाराष्ट्रातील एक सुसंस्कृत, वंचितांच्या हक्कांसाठी लढणारे व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कैलासवासी मधुकरराव पिचड यांच्या पार्थिवावर कैलासवासी मधुकरराव पिचड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी सालीमठ यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पोलीस दलाने बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना दिली. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, हेमंत सावरा, राजाभाऊ वाजे, आमदार नरहरी झिरवाळ, सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक व्यक्ती यावेळी उपस्थित होते.
अनेक वर्ष ज्यांनी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं असे मधुकरराव पिचडांचं देहावसान झालंय, काय भावना?
ही अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे. मधुकरराव पिचड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित वंचित आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं.
एक केवळ राजकारणी म्हणून नाही तर एक समाज सुधारक म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आपल्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा, वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरता त्यांचं कॉन्ट्रीब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे. आदिवासींच्या वनजमिनीचा विषय असेल, त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल, याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला. आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि पिचड साहेबांसोबत एक आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पिचड साहेबांनी काही समस्या मांडल्या, त्या समस्या आम्ही दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे वीस किलोमीटरचं काम थांबलं होतं ते पूर्ण करून घेतलं. त्यामुळे आज निळवंड्याचं पाणी शंभर किलोमीटरपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना मिळतं आहे. एवढंच नाही तर सातत्याने त्यांचा आग्रह असायचा की थोर स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरे यांचं नाव हे भंडारदरा जलाशयाला दिलं पाहिजे. मागच्या काळात तोही निर्णय आम्ही घेतला. अतिशय आनंद त्याच्यावर त्यांनी व्यक्त केला होता. अतिशय मितभाषी होते पण उत्तम वक्ते होते, सर्वांशी संबंध ठेवणारे होते. विविध विषयांचा व्यासंग ज्ञान अतिशय चांगलं होतं. कुठलाही विषय मांडत असताना त्या विषयाचा सखोल अभ्यास करून ते विषय मांडायचे. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि वंचितांचा आवाज असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे, याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
युतीचे सगळे आमदार एकीकडे शपथ घेत असताना विरोधी आमदार मात्र
मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाहीचा हा अपमान आहे आणि जनतेने ज्यांना निवडून दिलं त्यांनी शपथ घ्यायला नकार देणं म्हणजे निवडून देणाऱ्या जनतेचा अपमान आहे.
गृहमंत्रीपद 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 कोणाकडे?
अंबाजोगाईमध्ये बनावट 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 आता बेटा इथे आपण दुसऱ्या गोष्टी करता आलो, इथे बाकी.